आम्हाला टप्प्याटप्प्याने पैसे मिळत आहे. दर टायमाला आम्हाला सांगून देता, आश्वासन देता, आज भेटेल, उद्या भेटेल, परवा भेटेल. ते आम्ही म्हणजे आमच्या घरची परिस्थिती खराब आहे, तरी आम्हाला बिन सांगता या ठेक्यात करलं आहे. भले आम्ही एक्सप्रेसमध्ये होतो, त्याच्यानंतर आम्ही या स्मार्टमध्ये आले बिन सांगता. आणि त्यांना आम्हाला PF आहे तुम्हाला, हे ते, पण आता 5 महिने झाले पगार नाही आहे. म्हणजे आम्ही लढूनच पगार घेत आहे. आणि याला सुपरवायझरला विचारा, सुपरवायझर उत्तर देत आहे, आज भेटेल, उद्या भेटेल, परवा भेटेल, होईल.
कोण आहे सुपरवायझर?
रवी पाटील. गडे गडे ते तेच सांगतात. त्या पियुष त्यांना सुपर काय नाव त्याचं हो, पियुष कुणाल जैन. कुणाल जैन साहेबांना विचारलं, ते म्हणतात तुम्हाला पगार देऊ पण काढून टाकू तुम्हाला आम्ही तिथून. ते म्हणजे आम्हाला 7 वर्ष आले आम्हाला इथे आता कामावर, आणि गडे गडे तेच धमक्या ते काढून टाकू.
SMS वाले.
म्हणजे आम्ही काय करायचं काय मग आता? आता तुम्हीच आमचे मायबाप आहे दादा, तुम्हीच बघा आमचा पगारचं कसं करता.
आता 3 महिने होऊन गेले.
तुम्ही SMSला असताना तुम्हाला पगार रेग्युलर होत होता का?
हो, रेग्युलर होता पगार आम्हाला हे सगळं.
आणि इथे आता किती महिने झाले तुम्हाला काम करून?
आता इथे 6 महिने झाले, 6 जानेवारीपासून आता आता लो.
मग आता तुम्हाला किती महिन्याचा पगार भेटला आणि किती महिन्याचा बाकी आहे?
आता पहिले 2 महिन्याचा भेटला नाही, 1 महिना टाकला त्यांना, आता ते अजून तिसरा महिना लागून गेला तरी पगार नाही. आता 2 महिन्याचा बाकी आहे, तिसरा चालू आहे आता.
तिसरा चालू आहे.
आता मी आजारी असून कामाला येणं पडतंय मॅडम रोज.
घरची परिस्थिती खराब आहे.
परिस्थिती खराब आहे, काय करणार आहे हे बघता नाही कोणीच आम्हाला वाली नाही. डीन सरांना सांगितलं, डीन सर म्हणतात त्यांच्याकडे, तू ते सांगतात त्यांच्याकडे.
तुम्ही या संदर्भात कोणाला निवेदन दिलं होतं का?
आम्ही कलेक्टरांना आणि आयुक्तांना, कामगार आयुक्तांना, तरी त्यांना काही रिस्पॉन्स भेटला नाही आम्हाला. दर टायमाला तेच सांगताय मॅडम, उद्या होईल, आज होईल. आता 7 तारीख सांगितली होती तरी झाला नाही पगार.
जर आता तुमचा पगार नाही झाला तर याचं पुढचं पाऊल काय राहणार तुमचं?
आता गांधीगिरी पद्धतीचं आंदोलन केलं आहे. आता पुरा परिवार घेऊन तिथे कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊ आम्ही आणि तिथे बसून राहू. तीव्र प्रकारचं आंदोलन होणार आहे.
नाव काय आपलं?
मनोज साळुंके.
आज या ठिकाणी शासकीय आयुर्वेदिक विद्यालयामध्ये तुम्ही आंदोलनाला बसले आहेत, नेमकं काय मागणी आहे तुमच्या?
मॅडम, आमचे 2-3 दिवसां म्हणजे 2-3 महिने झाले आमचे, तेव्हापासून आमचे पगार झाले नाही आहे आणि कंपनी आम्हाला वारंवार आम्हाला आश्वासन देत चालले आहे. आम्ही कलेक्टरला आणि कामगार आयुक्त यांना निवेदन दिलेले आहे आणि आपले जे डीन सर आहे त्यांना पण सांगितलं, पण डीन सर म्हणाले की बा आमचा आणि आमचा कंपनीचा काही रोल नाही, कंपनीने त्यांचे काही जे कागदपत्र आहेत ते अपुरे नाही, त्यामुळे ते होत नाही म्हणे पेमेंट. आणि कंपनीला बोलले तर कंपनी म्हणते किंवा जिथली म्हणजे कंपनीचे जे कर्मचारी इथले जे मेन आहे ना इथले, तर ते काय म्हणतात की बुवा बिल आपलं इथलं हॉस्पिटलवरनं ते बिल पास होत नाही. तर म्हणजे नेमकं अडचण कुठं आहे ते आम्हाला येत नाही. आणि 3-4 महिने असं मला सांग, प्रत्येकाच्या घरी अडचण आहे. तर आता आणि आता तुमचे सण, आमचे सण आले पूर्ण, गणपती वगैरे सर्व सण आहे आणि 3 महिन्यापासून किराणा वगैरे नाही आहे.
कर्जबाजारी झाले आम्ही.
कर्जबाजारी झाले, कोणाच्या गाड्यांचे हप्ते आहे, काही आहे.
नेमके कोणत्या कंपनीत तुम्ही काम करताय आता सध्या?
स्मार्ट सर्व्हिसेसमध्ये काम करतो आम्ही.
कधीपासून तुम्ही काम करतात?
आम्हाला झाले तर 1 जानेवारीपासून करतो, 6 जानेवारीपासून आम्ही रेग्युलर इथं.
तुम्हाला किती महिन्याचा पगार मिळाला आहे आणि आता किती महिन्याचा पगार बाकी आहे?
आम्हाला आता 2 महिन्याचा पगार बाकी आहे. आता तिसरा महिना चालू आहे.
पहिल्या महिन्याचे पगार भेटले का तुम्हाला?
हो, पहिल्या महिन्याचे भेटलेले, ते पण म्हणजे असे कंडिशनमध्येच भेटलेले, असे रेग्युलर तर नाही भेटले, पण म्हणजे ते अर्ध्या अर्ध्या महिने गॅप गॅपने भेटलेले.
गॅप गॅपने दिले मग. नाव काय आपलं?
माझं नाव ईश्वर देवरे.
आज या ठिकाणी तुम्ही आंदोलनाला बसलेले आहेत, नेमके काय विषय तुमचा?
आम्ही 6 जानेवारीपासून या स्मार्ट सर्व्हिसमध्ये काम करतो आहे. आम्हाला वेळोवेळी आश्वासन दिलं जातं आहे की 8 दिवसांनी पेमेंट होईल, 10 दिवसांनी पेमेंट होईल, पण आम्हाला वेळेवर पेमेंट मिळत नाही आणि 3-3 महिने होऊन जातात तरी पण आम्हाला पेमेंट मिळत नाही. आज आम्ही आमच्या घराच्या पूर्ण जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी इथेच कामाला आलेले आहेत. सगळे सर्वसामान्य लोक आहे आम्ही. आणि माझा विषय असा आहे, माझे मिस्टर पण डेथ झालेले आहेत, मी विधवा बाई आहे. मागच्या महिन्यात मी 40,000चा TV 6,000त विकला. तो TV विकून मी माझ्या घरातल्या गरजा पूर्ण केल्या.
आता नेमकी मागणी काय आहे तुमची की म्हणजे
आमची पेमेंट झाला पाहिजे. आता रक्षाबंधन आली, गणपती आले, आता सण आले तर आम्हाला पेमेंट तर दोघी महिन्यांचा एक सोबत पाहिजे. आता तिसरा महिना चालू झाला आमच्या पेमेंटला.
या अगोदर तुम्ही कोणत्या ठेक्यात होते?
साई मॅन पॉवरमध्ये होते.
अच्छा, तर तिथे पेमेंट तुम्हाला कसं भेटत होता?
तिथं पेमेंट आम्हाला वेळोवेळी मिळत होता, रेग्युलर होता.
त्याचा PFSI काहीच नाही.
त्याच्यात PFSI वगैरे काहीच नव्हतं.
आणि यांचं?
यांचं PFSI सगळं आहे, पण आम्हाला पेमेंट वेळेवर मिळत नाही आहे ना.
नाव काय आपलं?
मनीषा इंगळे.